Raj Thackeray यांनी आजच्या भाषणामध्ये मराठी भाषेसंदर्भात आणि हिंदी भाषेसंदर्भात भाष्य केलेलं आहे. आपल्यासोबत काही इथे अमराठी लोक आहेत जे raj thackeray यांचं भाषण ऐकण्यासाठी आले होते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नाव काय आपलं? नाम क्या है?
अमृत कौर.
अमृत, आपने सुना होगा, तुम्ही ऐकलंच असेल raj thackeray यांचं भाषण. काय वाटलं भाषण ऐकून तुम्हाला?
हमें तो बहुत मज़ा आया, बहुत खुशी मिली कि सर आज मीरा भाईंदर में आए हैं, इतने लोग आए हैं, इतना मज़ा आया और जो उन्होंने भाषण दिया है हम बहुत बहुत सहमत है वो चीज़ के। और हम जो भी वो बोल रहे हैं, जैसे मराठी भाषा बोलनी ही चाहिए और सबने बोलनी चाहिए, सीखने का प्रयत्न कीजिए, भले आता है नहीं आता है। अभी हमें भी नहीं आता बट हम भी ज़रूर सीखेंगे। जहाँ पे भी जाएंगे हम मराठी ही बोलेंगे। जहाँ पे अगर शॉपकीपर के पास जाते हैं तो मराठी बोलेंगे, रिक्शा में बैठेंगे, ट्रेन में बैठेंगे, सबसे हम मराठी ही बोलेंगे।
अमृत, तुला मराठी येतं का?
मला येतो, येस येतो।
मग प्रयत्न करणार आहेस, ट्राय करणार आहेस?
<laughs> हा, मी करणार, प्रयत्न करणार बोलायसाठी।
पण त्यांनी त्यांच्या भाषणानंतर अनेकदा असं म्हटलं जातं की हिंदी मराठीमध्ये विवाद करण्याचा प्रयत्न करतात. तुला वाटतं हा विवाद आहे?
नहीं, विवाद कते पण नहीं आहे। सर सब यही बोलना चाहते हैं कि हम बॉम्बे में रहते हैं, सब भाषाओं का welcome है, भले वो हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई जो भी है, ऑल are welcome. But कहने का मतलब है आप प्रयत्न तो करिए सीखने के लिए। आप कोई भी, अगर आप पंजाब में जाते हैं, आप देखेंगे तो पंजाब में पंजाबी ही चलती है, कोई भी देश में जाओ आप। बट कहने का मतलब ये है एटलीस्ट प्रयत्न करना चाहिए। हम जो भी, अगर हम छोटे थे तो हम बड़े होते होते सब लैंग्वेजेस सीखे, सब कुछ सीखा हमने, तो मुझे नहीं लगता कि बहुत बड़ी चीज़ है ये, हम सब आसानी से कर सकते हैं।
ह्यांनी जसं सांगितलं की आसानी म्हणजे इझिली सगळ्या गोष्टी बोलू शकतो. तुम्हाला वाटतं म्हणजे सहमत आहात कितपत की मराठी आणि हिंदी या संदर्भात raj thackeray यांनी जे भाष्य केलंय त्याबाबत?
हो, सगळ्यांना मराठी आलीच पाहिजे. आपण इथे मीरा रोडमध्ये किंवा मुंबईमध्ये राहतो तर सगळ्यांना मराठी आलीच पाहिजे.
पण इकडे खूप अन्य भाषिक लोक देखील आहेत.
त्यांना सुद्धा मराठी आलीच पाहिजे. जिथे जिथे जाणार तिथे मराठी आलीच पाहिजे.
आपण बघतोय की या ठिकाणी अमराठी काही लोक आहेत जे raj thackeray यांच्या भाषणासाठी आले होते आणि मराठी ही प्रत्येकाला आलीच पाहिजे, प्रत्येकाने तसा प्रयत्न केलाच पाहिजे असं मत या ठिकाणी अमराठी या महिलांनी व्यक्त केलेला बघायला मिळतोय. कॅमेरा पर्सन विक्रम वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai. Thank you so much. Thank you. बहुत अच्छा, बहुत अच्छा.
फक्त फक्त ना दादा, एक मिनिट. हॅलो. raj thackeray यांनी आजच्या भाषणामध्ये पुन्हा एकदा हिंदी सक्ती संदर्भात एक आवाज उठवलेला बघायला मिळतोय. नेमकं काय म्हणणं आहे अमराठी लोकांचं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी काही अमराठी नागरिक आहेत, आपण त्यांच्याचकडून अधिक माहिती घेणार आहोत. दादा, तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव संजय तन्ना आहे आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मागच्या 18 वर्षापासून मनसेमध्ये आहे. तर मला तरी मागच्या 18 वर्षामध्ये कधी असं जाणवलं नाही का राजसाहेबांनी किंवा त्यांच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तींनी मराठी आणि अमराठी असा कुठला भेदभाव केलेला आहे. मला जो मान सन्मान राजसाहेबांच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी जो दिलेला आहे पक्षामध्ये, तो भरपूर अस्मरणीय आणि भरपूर चांगला मला मान सन्मान भेटतो. आणि माझं या चॅनलच्या माध्यमातून इथल्या सर्व अमराठी लोकांना सांगणं राहील का तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहताय, महाराष्ट्र ही तुमची कर्मभूमी असेल, जन्मभूमी असेल, तर तुम्हाला इकडे मराठी बोलणंच आहे. आणि मराठीमध्ये तुम्ही मराठीचा समजा अपमान करत असाल तर हा संजय तन्ना सुद्धा तुमच्या विरोधात जाऊन तुमच्या कानाखाली बसवेल.
संजय तन्ना यांनी जे मत व्यक्त केलंय, तुम्ही raj thackeray यांचं भाषण ऐकलं, तुम्हाला काय वाटलं? तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव करण हरिजन आहे. मी तमिळनाडूचं आहे, पण माझा जन्म, माझं शिक्षण, माझ्या कर्मभूमी जे पण मी आज आहे हा महाराष्ट्रामुळे आहे. तर मी पहिला माझ्यासाठी पहिला महाराष्ट्र मराठी आहे भाषा आहे, त्याच्यानंतरच माझा तमिळ येणार आणि त्याच्यानंतर हिंदी येणार. हिंदी काय आत्ता आता आली आणि मराठी भाषा आपली जुनी 23 वर्ष पूर्व जुनी भाषा आहे, बरोबर. तर मी स्वतः तमिळ बोलतो तर दुसऱ्याला काय म्हणजे सॉरी, मी स्वतः मराठी बोलतो तर दुसऱ्याला काय अडचण आहे? तर तुम्ही पण शिका, डायरेक्ट बोला आम्ही शिकतो. जर तुम्ही डायरेक्ट बोलणार की नाही आम्ही नाही शिकणार काय करणार, तर इकडेच कानाखाली वाजणार.
सर, तुमचं काय नाव आहे पूर्ण आणि तुम्हाला काय वाटतं, raj thackeray यांचं भाषण तुम्ही ऐकलं?
जय महाराष्ट्र. मी उत्तर प्रदेशचे आहे, बिलॉंग करते. माझी जन्मभूमी उत्तर प्रदेशची आहे, कर्मभूमी महाराष्ट्र आहे. तर raj thackeray साहेबांनी जे सांगितले आहे ते बरोबर सांगितले, हमेशा खरंच सांगते ते, काय खोटं बोलत नाही.
पण त्यांनी सांगितलंय की हिंदी सक्ती जबरदस्ती जर केली तर त्याचा राग येतो, पण इथे वेगळ्या दृष्टिकोनातून पॉलिटिकल लीडर बघतात.
ते लोकांचं काम आहे, ते बोलते. तर महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती नाही चालेल, नाही नाही नाही.
मॅडम, तमिळनाडूमध्ये तुम्ही गेले तर कधी पण तुम्ही हिंदीमध्ये बोला, हिंदी कधी तुमच्यासोबत बोलणारच नाही, कारण ते आपल्या भाषेवरती प्रेम करतात आणि स्वतः ते तमिळ बोलतात, त्यांना हिंदी येतात पण तरी पण नाही बोलणार. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आपण मराठी बोलायला पाहिजे, तेव्हाच सगळेजण मराठी बोलणार. तर माझ्या फक्त मराठी माणसाला एक विनंती आहे की तुम्ही स्वतःच, राजसाहेब पण बोलले की तुम्ही स्वतः मराठी बोला कोणा पण सोबत.
जे जे अमराठी लोक आहेत त्यांना मी फक्त या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का तुम्ही फक्त मराठी एकदा बोला, तर तुम्ही मराठी जेव्हा बोलाल ना तर तुम्हाला जो मान सन्मान मिळेल या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, असा मान सन्मान तुम्हाला इतर राज्यामध्ये कुठेच मिळणार नाही, हे मी सांगू इच्छितो.
त्यांनी असंही सांगितलं आहे की जसं सरकार म्हणताय की हिंदी सक्ती आम्ही करणारच किंवा 3 भाषा सूत्र आम्ही लावणारच, त्याविरुद्ध आता मनसे उतरताना बघायला मिळणार. त्याच्यामुळे भाषेचा तेढ महाराष्ट्रामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये देखील दिसणार आहे.
हा भाषेचा तेढ जो निर्माण करणारा पक्ष आहे तो मुळात भाजपच आहे की ज्यांनी हिंदी सक्तीचा मुद्दा हा प्रकट केलेला आहे. तर हिंदी सक्ती जी आहे ती महाराष्ट्रामध्ये तर कधीच होणार नाही. आणि राजसाहेबांनी जसं सांगितलं आहे का मी कधीच लहान मुलांवरती पहिली ते पाचवीपर्यंत आयुष्य समजा ते हिंदीची सक्ती करायला जातील तर त्या शाळासुद्धा आम्ही बंद पाडू.
नक्कीच आपण बघतोय की अमराठी खरं तर हे लोक आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी आपण राहतो ती आपली कर्मभूमी आहे आणि या कर्मभूमीची भाषा जर मराठी असेल तर नक्कीच मराठी शिकणं अनिवार्य आहे आणि ही भाषा शिकण्यात काही गैर नाही. आणि जर मराठी भाषा शिकून जर तुम्ही या भूमीमध्ये राहणार असाल तर नक्कीच जो आदर तुम्हाला अपेक्षित आहे तो नक्कीच या भूमीमध्ये मिळेल, असं देखील मत व्यक्त करण्यात आलंय. कॅमेरा पर्सन विक्रम वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.